मुसळधार पावसाला सुरुवात. धाराशिव शहरासह संपूर्ण जिल्हाभरात आज सकाळपासूनच रिपरिप सुरू होती. मात्र दुपारच्या नंतर वातावरणात बदल झाला असून सर्वत्र पावसाने धो धो बरसायला सुरुवात केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात मागील महिन्यात जो गॅप पडला होता पावसाचा खंड, तो या पावसाच्या सरीमुळे भरून निघण्यास मदत होणार आहे. कारण या पावसाच्या धारा इतक्या मोठ्या आहेत, तासाभरात एकरभर परिसरामध्ये जर या पाण्याची गणना केली तर ते तुकडे पूर्णपणे भरून निघेल इतका पावसाची नोंद होत आहे. विशेष म्हणजे खरीप हंगामासाठी या पावसाची अतिशय गरज होती, कारण माळरान किंवा हलक्या रानाची पिके पावसाअभावी म्हणजेच पाणी मिळत नसल्यामुळे सुकून चालली होती. मात्र मागील 4 दिवसापासून सुरू झालेल्या पावसाने या पिकांना जीवदान दिले असून ती तरारून आली आहेत. हा पाऊस एवढा जोरदार आहे, मेघगर्जनेसह हा पाऊस होत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाची चिंता तर मिटली आहेच, शिवाय सर्वसामान्यांना आवश्यक असलेले पिण्याचे पाणी तलावामध्ये साठण्यास या पावसाची मदत होणार असल्यामुळे सर्वांच्याच हिताचा व फायद्याचा हा पाऊस ठरत असल्याने नागरिकांमध्ये या पावसामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.